शिर्डीमध्ये आज आम्ही अशा पवित्र अशा शिर्डीमध्ये आम्ही आज एक प्रकार उघडीस आणला की बजरंगलाचे सर्व कार्यकर्त्यांनी हॉटेल साई झरणा जे पानमाळ्यातील एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेल चालकालासुद्धा आम्ही इथं आणलेलं आहे त्या हॉटेलमध्ये एक सय्यद नावाचा मुलगा आणि एक हिंदू नावाची मुलगी अशी आम्ही त्या ठिकाणी रंगे हात पकडलेला आहे आणि असं वारं वारंवार त्या मुलांनी गेली दहा बारा हिंदू मुलींना त्या हॉटेलमध्ये नेऊन वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केलेले आहे असे आमच्या हिशोब आहे आणि बजरंग दलाच्या वतीने आम्ही रीत सर शिर्डी पोलीस स्टेशनला कळून त्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे या पवित्र अशा शिर्डीमध्ये काही लोकांनी शिर्डी बदनाम करण्याचं आणि अपवित्र करण्याचं ठरवलेलं आहे असं जर या पुढं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बजरंग दलाच्या स्टाईलमध्ये आम्ही उत्तर देऊ त्या मुलीचं वय आधार कार्डवर अक्षरशः वीज दाखवलेला आहे आधार कार्डमध्ये छेडछाड करून त्या मुलीचं वय वीज दाखवलेलं आहे परंतु त्या मुलीचं अगदी आठ दहा वर्षाची मुलीचं ते आधार कार्ड आहे आणि त्या आधार कार्डमध्ये छेडछाड करून त्या मुलीला आणि त्या मुलाला ते रूम देण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु त्या मुलीला त्या मुलीला आणि त्या मुलीचं आधार कार्ड हे रिक्सर पद्धतीने चेक करावं तिचा जन्मतारीख चेक करावी आणि शिर्डी पोलीस स्टेशनने पोस्को कांदा अंतर्गत त्या मुलावर गुन्हा दाखल करावा ती मुलगी अल्पवयीन आहे ही शंभर टक्के आहे कारण आम्ही त्या मुलीचा आधार कार्ड मी तुम्हाला दाखवतो पण त्या हॉटेलमध्ये ते आधार कार्ड दिलेला आहे त्या मुलीचा एकदम छोटासा फोटो अर्धा वर्षाच्या मुलीचा फोटो त्या आधार कार्डवर आहे वय त्या आधार आता जे आधार कार्ड आपल्याला ते दिसतंय त्या प्रिंट दिसते त्याच्यावर वय वीज दाखवते मात्र ते वय वय मात्र तेवढं नाही त्या मुलीचा आठवी ते नववीचा मुलगी असावी असा आमचा अंदाज आहे आणि रितसर पोलीस स्टेशननी शा त्याची शहानिशा करावी तेव्हा त्यांच्यावर कडक असा कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा हा प्रकार शंभर टक्के शंभर आणि एकशे एक टक्के हा लव जिहादचाच प्रकार आहे अशा पद्धतीने हिंदू मुलींना फसवणं त्यांच्यावर अत्याचार करणं त्यां त्यांना नंतर त्यांची बदनामी करणं अशा प्रकारचे व्हिडिओ काढून घेणं आणि तिला धमकी देणं धमकी दिल्यानंतर तिला जाळ्यात फसवणं आणि कुठे तरी नेऊन तिला अक्षरशः व्यवसायात लावणं अशा प्रकारचा लव जिहादचा हा प्रकार आहे त्यामुळे या का जर या लव जिहादच्या प्रकाराला शिर्डी पोलीस स्टेशननी दाबादाबीचा करण्याचा प्रयत्न केला तरी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील विश्व हिंदू परिषद बिजनचे कार्यकर्ते शिर्डी पोलीस स्टेशनवर लगेच काही काळातच मोर्चा आणतील